एथनिक लुकवर हिल्स नाही तर नक्कीच तुम्ही या फुटवेअर्स ट्राय करू शकता. या फुटवेअर्समुळे तुमची स्टायलिंग सुद्धा खूप वेगळी वाटेल आणि अजून सुंदर दिसून येईल. सध्याच्या काळात महिला स्टायलिंग करताना अगदी लहान सहान गोष्टी सुद्धा लक्षात ठेवतात. मग कपडे असो किंवा चप्पल, सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने स्टाईल करणे हल्ली पाहिलेच जाते. बरेचदा आपण अनेक कार्यक्रमांमध्ये एथनिक वेअरवर हिल्स घालतो, मात्र जास्त काळ उभं राहायचं असेल तर नक्कीच हिल्समुळे आपल्या पायांना भरपूर त्रास होतो. मग तुमची उंची कमी असो किंवा जास्त, फुटवेअरमध्ये नेहमीच फ्लॅट घालणे हा सगळ्यात कम्फर्टेबल ऑप्शन ठरतो. अनेक महिलांना असं सुद्धा वाटतं की आपण एथनिक किंवा वेस्टर्न वेअरवर सारखे हिल्सच घालावे आणि तेच मुळात चांगले वाटतात, पण असं नाहीये. म्हणूनच आज मी तुम्हाला हिल्स शिवाय असे काही फुटवेअरचे ऑप्शन सांगणार आहेत जे तुम्ही नक्की एथनिक किंवा वेस्टर्नवर ट्राय केले पाहिजे. सो पहिली स्टायलिंग टिप आहे फ्लॅट्स वापरा. सध्या फुटवेअरसाठी ना अनेक पर्याय आपल्याला बाजारात विकत घेता येतात. इतकंच काय तर तुम्ही तुमच्या योग्य मापाचे footwear ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. तुम्हाला जर का ऑफिस किंवा कॉलेजसाठी footwear हवं असेल तर तुम्ही नक्कीच फ्लॅट्स घेऊ शकता. बरं, फ्लॅट्समध्ये ना तुम्ही तुमच्या कुर्ता किंवा सलवारच्या रंगाचे फ्लॅट्स विकत घेऊ शकता. याने काय होईल की तुमचा लुक कम्प्लीट वाटेल आणि अगदी मॅचिंग वाटेल. दुसरी स्टायलिंग टिप आहे स्ट्राइप्स फुटवेअरचा करा वापर. तुम्ही जर त्या महिलांपैकी एक असाल ना ज्यांना स्टायलिश footwear आणि फ्लॅट्समध्ये अगदी सुंदर वेगळ्या प्रकारचं कॉम्बिनेशन करायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हे जे स्ट्राइप्स footwear असतात ना फ्लॅट्स, ते तुम्ही वेस्टर्न आणि ethnic wear दोन्हीवर घालू शकता आणि कॅज्युअल नाही तर फॉर्मल लुकसाठी सुद्धा हे खूप सुंदर वाटतात. तिसरी स्टायलिंग टिप आहे की ऑक्सफर्ड देतं एक एकदम वेगळं लुक. ethnic wear लुकमध्ये तुम्ही जर वेगवेगळ्या लुक करणार असाल तर तुम्ही ऑक्सफर्ड स्टाईलचा विचार नक्कीच केला पाहिजे. एखाद्या शॉर्ट कुर्ती सोबत ना हे जे ऑक्सफर्ड footwear असतात ते खूपच सुंदर दिसून येतात. एखाद्या न्यूड टोन मध्ये अगदी एका स्टेटमेंट बॅग सोबत ना तुम्ही हा लुक पूर्ण करू शकता. चौथी स्टायलिंग टिप आहे मोजडी footwear. एथनिक असो किंवा ट्रेडिशनल, मोजडी या प्रकारच्या चपला खूपच सुंदर दिसतात सगळ्याच आउटफिट्सवर. सध्याच्या काळात मोजडी या वेगवेगळ्या रंगाच्या येतात, पॅटर्न्सच्या येतात आणि इनफॅक्ट सध्या जो नवीन ट्रेंड झालाय तो आहे घुंगरू मोजडीचा. सो नक्कीच तुम्ही हे सगळे फुटवेअर्स ट्राय करू शकता, तुमचा लुक अजून एनहान्स करू शकता या फुटवेअर्समुळे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणकोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.